तर नमस्कार मित्रांनो, मी आता आपल्यासाठी जी कथा घेऊन आपल्या भेटीला आलो आहे त्या कथेचं नाव आहे वटपौर्णिमा. वडावरच्या मुंजाची झोप कुठल्या तरी कुजबुजाटाने भंग झाली. एरवी भयानक वाटणाऱ्या त्या आडरानात आज कोण आले तडमडायला या विचाराने ते झाडावर उठून बसला होता. बघू लागला नक्की काय प्रकार आहे. तर झाडाखाली गावातल्याच काही स्त्रिया वटसावित्रीच्या पूजेची तयारी करत होत्या. छान नटून थटून आल्या होत्या. वडाच्या झाडाला फुलं अर्पण करत होत्या. जांभळं, आंबा, फणसाचे गरे अर्पण करत होत्या. हाती सुताच्या गुंड्या घेऊन आपल्या कुंकवाच्या धनाच्या दीर्घायुष्यासाठी आणि 7 जन्मात हाच जोडीदार मिळावा यासाठी वडाला 7 प्रदक्षिणा घालत त्या धाग्याने बांधून वचनबद्ध करत होत्या. इतक्या वर्षात मुंजा हे सगळ्या झाडाखाली पहिल्यांदाच पाहत होता. त्याला कारणही तसेच होते. इतकी वर्ष गावातल्या मंदिराच्या वटवृक्ष या सुवासिनींसाठी समर्थ होता, पण गेल्याच वर्षी झालेल्या रस्ता रुंदीकरणाच्या प्रकल्पात त्याने आपले बलिदान दिले. गावच्या रस्त्याचे रुंदीकरण झाले आणि राज्य परिवहन मंडळाच्या लाल परीचे गावात येण्याचे मार्ग मोकळे झाले. गावात ST आल्याने पुढच्या आणखी 5 गावांचे कल्याण झाले. या सगळ्या विकासात या वटसावित्रीचे कर्तव्य त्या जंगलातल्या वडाच्या झाडावर येऊन ठेपले. त्यावर कित्येक वर्ष मुंजाचे वास्तव्य होते. याआधी याच झाडावर बसून त्याने अनेकांना पछाडले होते, अनेकांना घाबरवले होते. ते झाड म्हणजे जणू मुंजाची सल्तनतच होती. लोक त्या झाडाजवळ यायला पण घाबरत असत. पण आज जे घडलं होतं ते पाहूनही त्याला जरा वेगळे समाधान जाणवत होते, कारण त्या एकांताचा आता त्या मुंजालाही कंटाळा आला होता. <laughs> म्हणून खाली चाललेली सगळी धावपळ तो शांतपणे पाहत होता. नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करणाऱ्या त्या पतिव्रता सत्यार्थात मात्र उपाशीपोटी मनातल्या मनात नवऱ्यांचा पंचनामाच करत होत्या, जो ऐकून मुंजाला बरीच मजा येत होती. कोणी म्हणे, काय मेला 7 जन्म हाच नवरा, काही व्हरायटी नको काय या तोंडग्याला 7 जन्म झेलायचं. कोणी म्हणे, काय मेल्याचं थोबाड, नशिबाला धोंडा झालाय.
कोणी म्हणत होतं, काय मेला नवरा आलाय नशिबाला, इथे मी उपाशी मरते आणि त्या मेल्यानी साधी फोन करून चौकशीसुद्धा केली नाही. अशाच एक ना अनेक गोष्टी बघून मुंज्याला फारच मजा आली. हा खेळ तास दोन तास असाच सुरू होता. नंतर मग ऊन डोक्यावर येऊ लागली आणि गर्दी पांगली. पुन्हा शुकशुकाट झाला. आता तिथे चिटपाखरूही नव्हते. पुन्हा मुंज्याची तंद्री लागली. तो निवांत आराम करत असता अचानक त्याची तंद्री भंग झाली. मागच्या गर्द रानात त्याला कुणाच्या तरी कुजबुजण्याचा आवाज आला. तो चटकन उठला. वायुवेगाने मागच्या रानात शिरला. मग तिथले दृश्य पाहून तो चकित झाला. दोन माणसांनी बैलगाडीतून एक पोतं आणलं होतं. ते पोतं तिथेच मागच्या झाडीत ते पुरण्यासाठी घाई करत होते. त्या पोत्यात नक्की काय आहे हे पाहण्यासाठी मुंजाने आपली भेदक नजर तीव्र केली. पुढचा प्रकार पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्या पोत्यात एक सुंदर विवाहित जिवंत स्त्री होती. तिला बेशुद्ध करून जिवंत पुरण्याचे कारस्थान त्या दोघा नराधमांनी आखले होते. त्यांचा तो प्रयत्न जोरावर होता. आपल्या वहिवाटीत हे पाप! मुंजाचा क्रोध आता अनावर झाला. तो जरी पिशाच योनीत होता तरी त्याचे अस्तित्व पुण्यमार्गी होते. पिशाच योनीत असूनही त्याने मानवधर्म कधीच सोडला नव्हता किंवा कुणाचा जीव घेतला नव्हता. त्याला मानव योनीची मजा घ्यावीशी वाटली तर तो उपद्व्यापी माणसाला पछाडत असे. आपली हौस फिटली की सोडून देत असे. पण आजच्या प्रकाराने त्याला त्याच्या मानवी जन्मातल्या सासरच्यांकडून हुंड्यापायी जिवंत पेटवून दिलेल्या बहिणीची आठवण झाली. त्या आठवणीने त्याला अधिकच चिथारले. त्याने सरळ त्या पोत्यातल्या स्त्रीमध्ये प्रवेश केला. आता खऱ्या खेळाला सुरुवात झाली. ती पोत्यातली बाई आवेशाने उठून उभी राहिली. डोळ्यात जाळ, भेदक नजर आणि रागाने दात ओठ खात आवळलेल्या मुठी. तिचे ते रूप पाहून त्या दोघा नराधमांना धडकीच भरली. ते तिला मारण्यासाठी तिच्या अंगावर धावून जाताच तिने त्यांना सणसणीत लाथाबुक्क्यांनी अक्षरशः बदडून काढले. हा सगळा प्रकार त्यांना अनपेक्षित होता, पण कसाबसा जीव वाचवत त्या दोघांनी पळ काढला. संकट पसार झालेले पाहून मुंजाने हलकेच तिचे शरीर सोडले. तशी ती भानावर आली.
तिच्यासमोर साक्षात प्रकट झालेल्या मुंजाला पाहताच तिला धडकीच भरली. पण मुंजाने तिला समजावणीच्या सुरात म्हटले, हे बघ, अशी घाबरून जाऊ नकोस. मी तुला वाचवण्यासाठी तुझ्या शरीरात प्रवेश केला होता. ती माणसे तुला अशी जिवंत का पुरणार होती? शांतपणे सांग, आता तुझ्या जीवाला काहीच धोका नाही. तिने स्वतःला सावरले. हळूहळू सांगू लागली, मी सुरेखा, जवळच्याच गावात राहते. गेल्याच वर्षी माझे लग्न झाले. माझ्या बाबांनी आपली सगळी जमीन सावकाराकडे गहाण ठेवून बक्कळ हुंडा देऊन माझे लग्न लावून दिले. पण माझ्या सासरची लोकं फारच लोभी आणि हावरट निपजली. त्यांच्या नेहमीच काही ना काही माझ्या माहेरच्यांकडून मागण्या असायच्या. तरी माझे बाबा मला त्रास नको म्हणून काही ना काही करून त्यांची हाव पुरवीत होते. पण सावकाराने त्यांच्या जमिनीचा जोर जबरदस्तीने ताबा घेतला. त्या धक्क्याने त्यांनी जगाचा निरोप घेतला. माझ्या माहेरून आता काहीच मिळणार नाही या कल्पनेने त्यांनी मला जीवे मारून माझ्या नवऱ्याचे पुन्हा लग्न जुळवून आणण्याचे षडयंत्र रचले आहे. आज वटसावित्रीचा उपवास करून मी माझ्या नवऱ्याच्या दीर्घायुष्याची देवाजवळ प्रार्थना करत होते. तोच नवरा माझ्या मुसक्या आवळून मला जिवंत पुरण्यासाठी इथपर्यंत घेऊन आला. आणि ती ढसढसा रडू लागली. मुंजा जड आवाजात तिला म्हणाला, अशी रडू नकोस. मी जरी पिशाच योनीत असलो तरी मानवी योनीच्या दुःखाला मी जाणतो. रडणाऱ्याला हे जग खूप रडवते आणि लढणाऱ्याला ते घाबरून शेपूट घालते. म्हणून मी तुला सांगतो, यापुढे तू संघर्ष कर. मी तुझ्या पाठीशी आहे. अडचणीत मला आवाज दे, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा असेन. मुंजाच्या शब्दांनी सुरेखाला धीर आला. तिने कृतज्ञतेने त्याला नमस्कार केला. मोठा आत्मविश्वास आणि सामर्थ्य यांच्या बहुमूल्य खजिना घेऊन ती परतीच्या वाटेला लागली, यापुढे कधीही न हरण्यासाठी. धन्यवाद. आताच मी आपल्यासमोर वटपौर्णिमा ही कथा आपल्याला ऐकवली. ती कथा आपल्याला आवडली असेल तर कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तिथपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.